हे बघा, अगदी हॉटेलसारखी दिसत आहे मेथी मटार मलाई. हे दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी थंडीच्या दिवसात मेथी मटारची मलाई मोठ्या उत्साहाने खाल्ली जाते. त्यात पडणारी मेथी, मटार आणि फ्रेश क्रीम याचे मिश्रण खाणाऱ्याला भाजीचे कौतुक करायला भाग पाडते. तुम्ही कोणत्याही खास प्रसंगासाठी किंवा घरात पाहुणे आल्यावर मेथी मटार मलाई बनवू शकताय. त्याची चवसुद्धा अप्रतिम आहे आणि बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. तर नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मेथी मटार मलाई बनवणार आहे, तेही हॉटेलसारखी. अशा पद्धतीत तुम्ही घरच्या घरी ही भाजी बनवली तर नक्कीच घरातले सर्वजण आवडीने खातील आणि विशेष म्हणजे घरामध्ये जे साहित्य आहे त्यापासून ही भाजी बनवणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. इथे आपण मेथी मटार मलाई बनवण्यासाठी सर्वप्रथम हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. आपणाला हे शिजवून घ्यायचं आहे, तर जास्त शिजवायचं नाही, एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता इथे उकळी आलेली आहे, गॅस बंद करणार आहे. इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे, त्यामध्ये आलं, लसूण, 4-5 काजू हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इकडे एक जुडी मेथी घेतलेली आहे, थोडीशी कट करून घेतली आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर कट केलेली मेथी आपणाला परतून घ्यायचं आहे. एक 4 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता याचा आकार थोडासा कमी होत आहे, तर गॅस बंद करायचा आहे. तर इथे दुसऱ्या कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, जिरे टाकायचं आहे 1 चमचा, दालचिनी, तेजपत्ता 2, बारीक चिरलेला कांदा, कट केलेली हिरवी मिरची, हिंग हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरतीच परतून घ्यायचं. आता यामध्ये मगाशी आपण मिक्सरला टोमॅटो, काजू, लसूण, अद्रक पेस्ट बनवलेली होती, तीच यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता थोडंसं परतल्यानंतर तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. लाल तिखट आवडीनुसार. इथे थोडासा व्हिडिओ कट झालेला आहे.
तर यामध्ये धने जिरे पावडर, गरम मसाला, हळदी पावडर टाकून घेतलेली आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. खाली लागणार नाही कढईला याची काळजी घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जी पेस्ट बनवलेली होती त्यामध्येच पाणी टाकून घेतलेलं आहे, तेच पाणी यामध्ये मिक्स करून घेत आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असा कलर आलेला आहे ग्रेव्हीला. एक 3-4 मिनिटं परतल्यानंतर मगाशी आपण उकडून घेतलेले मटार टाकायचं आहे. आता हे मटार पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये. मेथी आपण परतून घेतलेली होती तेच यामध्ये मिक्स करून घेत आहे. चवीपुरते मीठ. तर मेथी मटारसोबत चांगली परतून घ्यायची आहे. या भाजीचं नावच आहे मेथी मटार मलाई. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण घरातल्या साहित्यापासून ही मेथी मटार मलाई बनवणार आहे. इथे घरामध्ये जी साय असते ती घेतलेली आहे, त्याला छान फेटून घ्यायचं आहे. तर थोडंसं दूध पण घेतलेलं आहे, तीच यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बाहेर जी फ्रेश क्रीम मिळते ते पण वापरू शकताय किंवा मग घरामधली साय पण वापरू शकताय. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मी दूध टाकलेलं आहे, तर पाण्याचा वापर केलेला नाही. या भाजीला जास्त पाणी वापरत नाहीत, त्यामुळे इथे पाणी वापरलेलं नाही आहे. तर जास्त वेळ शिजवायचं नाही. थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर इथे एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आपली ही मेथी मटार मलाई भाजी तयार झालेली आहे.
तर तुम्ही ही भाजी साधी चपाती किंवा फुलक्यासोबत खाऊ शकताय. तुम्ही बघितलंच असेल, ही भाजी बनवण्यासाठी फारसे काही लागलेलं नाही आहे. अगदी घरातल्या साहित्यामध्ये ही भाजी बनवून तयार झालेली आहे. मी दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, घरातले आवडीनं खातील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.